Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं वीकली रुटीन, की मी चेहऱ्यासाठी काय करते वीकमधून एकदा. तर बडबड न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वात पहिला चेहरा आहे तो क्लीन धुवून घेणार आहे मी फेसवॉशनी. तर चेहरा मी आता क्लीन पूर्ण धुवून घेतलेला आहे बघा. आणि त्याच्यानंतर लावायचं आहे फेशियल शीट, जे की लेमन फ्लेवरची आहे. हे बघा, विटॅमिन सी आहे. ते चेहऱ्याला खूप ग्लो करण्यासाठी ही शीट यूज केली जाते. तर एक शीट आहे ते 100 रुपयाला मिळते, खूप पातळ असते. तर मी सर्वात पहिलं तर मस्त काढून घेतली तिला आणि त्याच्यानंतर चेहऱ्यावरती हळूच अशी व्यवस्थित लावली. अगदी हळू अलगद हाताने ती लावावी लागते. आणि व्हिडिओ चालू करायच्या अगोदर म्हणजे शूट करायच्या अगोदर मी स्क्रब करून घेतलं होतं पूर्ण चेहऱ्याला. तर त्याच्यासाठी मी व्हिडिओ वेगळे बनवेल की मी कसं स्क्रब करते त्याच्यावरती. आणि त्याच्यानंतर मी बोलली की ह्याच्यावरती व्हिडिओ बनवते, त्यामुळे माझं ते शूट करायचं पण राहून गेलं आणि माझ्या डोक्यातच नव्हतं की स्क्रबचा व्हिडिओ आपण टाकू आणि ॲड करू असं. तर ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओ मी त्याचा बनवेल तुमच्यासाठी. आणि त्याच्यानंतर मी शीट आहे ते पूर्ण अगदी हळूहळू अलगद हाताने लावायला लागते, कारण की ते पातळ आहे, हातामध्ये आहे की नाही असं समजतसुद्धा नाही. पण खूप छान वाटतं असं लावल्यानंतर, चेहऱ्याला थंड थंड वाटतं. आणि हळूहळू मी सगळीकडे शिफ्ट केली आणि व्यवस्थित असं नाकाच्या इथून ओठांच्या वरून वगैरे सगळीकडे मस्त शीट आहे ते लावून घेतली बघा. आणि त्याच्यानंतर जे उरलेलं पाणी होतं ते सुद्धा शीटमधलं जे पॅकेजमध्ये होतं ते सुद्धा मी वरून ओतून घेतलं. आणि त्याच्यानंतर मसाज केला, अगदी हळू हाताने मसाज करायचा आहे आपल्याला.
आणि
त्याच्यानंतर मसाज केल्यानंतर मी 15 मिनटं तसंच ठेवणार आहे शीट चेहऱ्यावरती आणि त्याच्यानंतर शीट आहे ते काढून टाकणार आहे. तर ठीक आहे, 15 मिनटं आपल्याला वेट करावं लागेल. तर भेटू 15 मिनटानंतर. आणि आता 15 मिनिट आहे ते कंप्लीट झालेले आहेत. आणि बघा शीटचं जे पाणी होतं सर्व ते पूर्ण सुकून गेलेलं आहे, पूर्ण ड्राय झालेलं आहे शीट बघा. थोडंसं मी मसाज केलं आणि त्याच्यानंतर आपल्याला रिमूव्ह करायचे आहे. शीट आहे ते मी रिमूव्ह करून घेणार आहे. थोडंसं मसाज करते अगदी हलक्या हाताने. शीट बघा मी काढून घेतली आहे. आणि शीट काढल्यानंतर असं खूप छान वाटलं, असं फ्री. आणि चेहऱ्यावरचा ग्लो बघा, चेहरा पूर्ण ग्लो करत आहे, चमकत आहे. तर आपल्याला चेहरा धुवून नाही काढायचा आहे, फक्त मसाज केल्यानंतर मी चेहरा आहे तो पूर्ण पुसून घेणार आहे. थोडा वेळ मसाज करायचा आहे, कारण की चेहऱ्याला जितकं तुम्ही मसाज कराल तितकं खूप चांगलं असतं. आणि प्लस चेहरा खूप आपला काय बोलतात हॅप्पी फील करतो चेहरा, म्हणजे थोडंसं रेस्ट वाटतं चेहऱ्याला आणि तो आनंदी असतो चेहरा मसाज केल्यानंतर. त्याच्यानंतर मी चेहरा आहे तो पूर्ण पुसून काढलेला आहे बघा. पुसून काढल्यानंतर चेहरा किती ग्लो करत आहे, दिसत असेल तुम्हाला फरक. आणि त्याच्यानंतर आपल्याला केसांवरती बघा, केस म्हणजे कर्ली केस असल्यामुळे कसे दिसतात, केस धुतल्यानंतर मी तसेच बांधले होते.
त्यानंतर वेळ आला आहे मॉइश्चरायझरची. मॉइश्चरायझर हे इम्पॉर्टंट आहे. कोणती पण गोष्ट लावल्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे, जेणेकरून चेहरा ड्राय नाही होत आणि त्याचा इफेक्ट खूप छान येतो. त्यामुळे त्यानंतर मॉइश्चरायझर आहे ते सगळीकडे मस्त लावून घेतलं आणि व्यवस्थित असं मसाज करून घेतलं चेहऱ्याला, सगळीकडे पसरवून घेतलं अगदी हलक्या हाताने, डोळ्यांवरती सुद्धा व्यवस्थित सगळीकडे लावून घेतलं मॉइश्चरायझर. आणि आता थंडी आहे त्यामुळे मॉइश्चरायझर जरा जास्त लावत जा, थंडी असल्यामुळे चेहऱ्याची काळजी घेत जा. आणि बघा चेहरा मॉइश्चरायझर लावल्यानंतर थंडीमध्ये तर सर्वांचीच ओठ फुटून जातात, ड्राय होतात. तर त्यासाठी काय करायचं सर्वांना प्रश्न पडलेले असतात. वॅसलीन लावूनसुद्धा ड्राय तर असतातच आणि ग्लोसुद्धा नाही करत ओठ. तर त्यासाठी काय करायचं, तर छोटीशी वाटी घ्यायची, थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं. तर तांदूळ आहेत ते मी मिक्सरमध्ये बारीक करून तेच पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं ॲड केलं मी हनी. त्यानंतर असं मिक्सचर आहे ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा रेडी झालेलं आहे. त्यानंतर अगदी हलक्या हाताने मी ओठांवरती रब करणार आहे, मसाज करणार आहे. जास्त घासून घासून नाही करायचं आहे, कारण नंतर पुसून काढल्यानंतर ओठांची जळजळ होऊ शकते. त्यामुळे अगदी हलक्या हाताने मी करून घेणार आहे बघा. त्यामुळे जी ओठांवरची जी डेड स्किन असते ती निघून जाते आणि हनी आहे ती ओठांना मॉइश्चर करते आणि ग्लोसुद्धा करते. तर आता मी पुसून घेणार आहे. हे बघा पुसून घेतल्यानंतर थोडंसं मला आतमधून ओठांना म्हणजे जिभेला जरी टेस्ट लागत होती तर गोड गोड लागत होतं. त्यानंतर मी धुवून काढते आणि मग तुम्हाला दाखवते की ओठ कसे दिसतात ते. आणि हे बघा मी धुवून काढलेलं आहे आणि पुसूनसुद्धा काढलेलं आहे. ते ओठ बघा कसे ग्लो करत आहेत आणि खूप सॉफ्ट झालेले आहेत. तर त्याच्यानंतर लावायचं आहे आपल्याला लिप बाम. तर लिप बाम तुम्ही कोणताही लावू शकता. मी स्ट्रॉबेरी फ्लेवरचं लिप बाम आहे ते लावते डेली. घरी असल्यानंतर किंवा बाहेर कुठे जायचं असेल तर लिपस्टिक लावणं गरजेचंच नसतं. थंडीमध्ये फक्त लिप बाम लावला तरीही चालतं. आणि मी स्क्रब अगोदर केलं होतं, तेच दाखवत होते मी व्हिडिओमध्ये की स्क्रब केलं होतं अगोदर, व्हिडिओ चालू करायच्या अगोदर. डोळ्यांच्या खालून बघा खूप सारे डार्क सर्कल झाले होते. त्याच्यासाठी काय करायचं तर जास्त काही नाही करायचं. बटाटा सर्वांच्या घरी अवेलेबल असतो. बटाट्याच्या मस्त 2 चकत्या करायच्या आणि डोळ्यांवरती ठेवायच्या, शांत बसायचं. 15 मिनिट वेट करायचं. 15 मिनिट डोळे पण नाही खोलायचे, अगदी शांत ठेवायचे बटाटे. आणि त्याच्यानंतर 15 मिनिटानंतर आहे ते बटाटे काढून घ्यायचे आहेत. आता 15 मिनिट झालेले आहेत बघा आणि खूप छान वाटत होतं, थंड थंड वाटत होतं. बटाटे काढल्यानंतर गरम व्हायला लागलं, म्हणजे गरम चेहऱ्यानं गरम महसूस झालं. त्यानंतर डोळ्यांना थोडंसं मी मसाज करत आहे डोळ्यांच्या खालून, कारण डार्क सर्कल झाले होते. सर्वांनाच होत राहतात, तर हा नुस्खा सर्वांनी घरी करायला हवा असं मला वाटतं. बटाटा किंवा काकडी तुम्ही लावू शकता आणि डोळ्यांच्या इथून डोळ्यांना थोडासा आराम देऊ शकता काकडी आणि बटाटा लावून. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you guys. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much. Tata.